नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण जर बघितलं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून मानला जाते. मात्र यावर्षीचा जर हंगामाचा जर आपण थोडक्यात इतिहास बघितला तर मे महिन्याच्या शेवटी शेवटी पावसाने दमदार हजेरी लावली आणि जून महिन्यामध्ये पावसाने खरं तर पाठ फिरवली. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा एक संभ्रम निर्माण झाला होता की यावर्षी पाऊस उशीर आहे की काय. मात्र जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये साधारणतः 6 ते 7 तारखेला पावसाने सातत्याने 3 दिवस दमदार हजेरी लावली आणि त्या दमदार हजेरी लावल्यामुळे सगळे शेतकरी जे आहे हे आपल्या हंगामाला लागले आहेत. आणि त्यानंतर समजा 3 दिवस पाऊस आला आणि 3 दिवसानंतर जे पावसाने जे पाठ फिरवली ती 15 दिवसानंतर मेघगर्जनासह विजेच्या कडकडाटासह कालपासून पावसाने खूप दमदार हजेरी लावली आहे. अशातच आपण जर पाहिलं तर हवामान खात्याने 3 दिवसाचा विदर्भ किंवा अनेक ठिकाणी असेल, कोकण असेल, अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज 3 दिवसाचा सांगितला होता. आणि त्याच अनुषंगाने आपण जर पाहिलं तर काल पावसाने दमदार हजेरी लावली. आपण पाहू शकता हे सगळं दृश्य जे आहे, मी आता चिमूर तालुक्यातील शिरपूर बोतले या शेत शिवारामध्ये आहे. पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण दिसत आहे. सगळं जिकडे तिकडे शेती जी आहे ती जलमय झालेली आहे. आपण जर दुसऱ्या बाजूने जर आपण विचार केला तर धान रोवणीची जी लागवड आहे ही खूप मोठ्या झपाट्याने जी आहे शेतकऱ्यांनी लावायला सुरुवात केली आहे. तर कुणाचा पाऊस नाही म्हणून तर कुणाचं नुकसान झालं आहे, तर कुणाचा जास्त पाऊस आला म्हणून सुद्धा नुकसान झालं आहे. त्यामुळे यावर्षीचा हंगाम हंगामाचा खडतर प्रवास आपल्याला दिसून येत आहे. आपण जर एकंदरीत जर बघितलं तर आता जर मजूर जी आहे ती मजुरांची जी रोजी आहे ही रोजीची मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. सगळ्या खर्चात वाढ झाली, मजुरांची सुद्धा रोजीच्या मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. नक्कीच मला भेटते की माझा आज हंगाम झाला पाहिजे, दुसऱ्या शेतकऱ्याला वाटते की माझा दुसरीकडे हंगाम झाला पाहिजे, सगळ्या शेतकऱ्याला वाटते की माझा आजच हंगाम झाला पाहिजे, कारण पाऊस कधी येतोय कधी नाही येत. त्यामुळे चिमूर तालुक्यामध्ये पावसाने दमदार हजेरी लावली असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या आनंदाचं वातावरण निर्माण होत आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.